असल मराठी असल तडका आहे परी, तर डोंट वरी. तर मी आज खूप एक्सायटेड आहे का तर तुम्हाला माहितीच असेल, तर आज आम्ही जाणार आहोत वेट अँड जॉय waterparkला. तर आम्ही इथे मस्तपैकी तयार झाली आहे. घरी कामं पण होतं, त्यामुळे मम्मी आणि आत्या नव्हते येणार, तर आज ते येणार आहेत. इथे हे मस्तपैकी तयार होत आहेत.
मी आता भूतापाशी थांबून.
नाही येणार का तू? आजीपाशी थांब, आपल्या आजी. आता ज्या चिल्लर गँगला ना स्विमिंग कॉस्ट्युम घ्यायचा होता, बाय बाय बाय, ज्यांना स्विमिंग कॉस्ट्युम घ्यायचा होता ते पुढे निघाले, तर आमच्याकडे स्विमिंग कॉस्ट्युम आहे, त्यामुळे आम्ही इथे थांबलो दुसऱ्यांची वाट बघत, कारण त्यांना आल्यानंतर ते आल्यानंतर आम्हाला क्रेटात जायचे. तर आता आम्ही वेट अँड जॉय waterpark पाशी आलो आहेत आणि ह्या खादाड गँगला भूक लागली आहे. इथे सर्वांनी कॉस्ट्युम, फोन कव्हर वगैरे सगळं घेतलं आहे. आता आम्हाला फक्त चेंज करण्यासाठी जायचं आहे. चलो वेट अँड जॉयला. आणि आमच्यासोबत ना अविराज नाही येऊ शकला, कारण त्यांना फिरायला जायचंय. इकडे येऊन आजारी पडला, तर त्यामुळे त्याला येता नाही आलं. सो तर आता आम्ही एन्जॉय करणार आहोत. व्हिडिओ परी कुठं आलो होता आपण? Wet and Joy waterpark.
शरदकडे एक तीन, आपल्या दोघांचे दोन. संपा ना बरोबर काम त्या.
हो, अपग्रेड करून घ्या ना तिकडे. मग तेच मी म्हटलं, अडल लागते तिला. अपग्रेड करून घ्या.
ए, मी राहिलोय.
कायम तू मागच राहणार आहे सारखा.
काय लय अवघड आहे.
मागच कसा डान्स केला तिथं मग? ए, त्याचा वरती हात घ्या. अरे लांब लांब असे पकडा की एवढे काय नाही, असं गोल करा थोडा.
असे, असे. वरनं रे असं बुटरून या.
फोटो मी कसं
ए, ए, हात वरती घ्या.
चांगला मी घेतो फोटो.
आता आम्ही चेंजिंग रूममध्ये आहेत आणि ह्या चिल्लर गँगने आपले आपले ड्रेस चेंज केले आहेत आणि मी पण माझा ड्रेस चेंज केला आहे. आता फक्त मम्मीचा आणि आत्याचा वेट करायचा आहे बस. फुल लुक मी दाखवतो. तर आता आम्ही कॉस्ट्युम वगैरे चेंज वगैरे करून सगळं नीट नेटकं लॉकरमध्ये ठेवून निघालो आहे.
स्लाइडमध्ये चला चला. तर पहिली राईड आम्ही ही वाली करणार आहोत. तर आता आम्ही निघालोय finally first ride enjoy करण्यासाठी. Yes! तर आता शांभवी, अन्वी, पप्पा, पियुष आणि शरद काका, आधू हे लोक म्हणजे हे चालले आहेत. आणि आम्ही जी पहिली राईड केली, काय डेंजर बाबा. आले. आता आम्ही ही जी रेडच्या साईडची ती अशी एकदम स्ट्रेट जी स्लाइड आहे, आता आम्ही ती वाली स्लाइड करणार आहोत, मोस्ट डेंजरस स्लाइड.
क्या बात है या, congratulations to both of you. Great job done, man. अरे काय खतरनाक एक्सपिरियन्स, कसा वाटला?
तर आता आम्ही ही पर्पल वाली स्लाइड करणार आहोत. आता आम्ही चाललो आहोत वेव पूल मध्ये. हा, चला. तर आता आम्ही मोस्ट डेंजरस राईड करणार आहोत, ही वाली. मग अशी आम्ही ही पिंक वाली केली होती. आम्ही जेव्हा ती पिंक वाली केली तेव्हा ती बंद होती. तर आता मी ती वाली करणार आहोत. थोड्या वेळापूर्वी ती आम्ही जी आता स्लाइड करायला चाललो ती स्लाइड बंद होती, पण आता ओपन आहे. सो चला आता. तर आम्ही जी राईड करणार आहोत तिथे शरद काका नंबरला उभा आहेत, कारण तिथे खूप गर्दी. आणि तोपर्यंत आम्ही ही वाली स्लाइड करणार आहोत, कॅप्सूल, कॅप्सूलच. ओके, ग्रीन, ठीक आहे. ते यार, ती राईड आम्हाला अलाउडच नव्हती. आमचं तेवढं वेटच नाही आहे ते त्या राईडचं, म्हणजे 40+ वेट आहे आमचा, वेटच नाही. आमचा खूप मोठा बॉय होता, खूप एक्साइटमेंटने गेली होती, बट तर आम्ही त्या राईडमधून आलो. ह्या राईडचा फर्स्टच डे होता आणि खूप डेंजर, खूप हिसके बसत होते, त्यामुळे मी व्हिडिओ शूट नाही केला. तर आता स्नॅक टाइम झाला आहे आणि आम्ही चाललो आता स्नॅक खायला. चला. आणि मस्त रिमझिम रिमझिम पाऊस पण येतो. Thank you घेतल्याबद्दल व्हिडिओ मी न सांगता.
एन्जॉय पास्ता, एन्जॉय
हे घे कृष्णा.
एन्जॉय.
आता आम्ही ही खूप मोठी स्लाइड एन्जॉय करणार आहोत आणि खरंच इतकं छान वाटतंय ना. आता पाऊस पण येतोय, खूप खूप म्हणजे खूप मस्त आहे यार.
आता किती जण झालो? दोन दोन आणि दोन चार.
हा, किती जण बसतात? हा यार, चला, मी जाणार आहे ताई. चला चला जा. चला, आम्ही जाऊ का? आणि पाऊस पण खूप येतोय. 2 मिनिटं ताई. बकेटला थांबू आपण. हा हा, थांब.
अरे यार, आता इथून खूप फास्ट आहे, इथून फास्ट आहे. आ, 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 आ. आ, ये! चला चला वरती. ओ हाय, काय खाऊन आला? काय खाऊन आला? मस्त खाऊन आला. नाही थांबा, चला, इथं लाईन लावली. लय काढलाय, मापच नाही. हा हा. खेळून आम्ही आलो इथे बेवपूल मध्ये. इथे मम्मी, पप्पा आणि पियुष आहे. सगळी चिल्लर गँग सुद्धा आली आहे तिकडचे स्लाइड वगैरे करून. सगळी.
ए, लबाड देऊ तुला, येडे का काय ते?
काय?
पूर्वी तर चक्कर.
हा. सो तर आता आम्ही निघालो. 5 तास आम्ही पाण्यात म्हणजे पूलमध्ये होतो आणि आता सगळं क्लोज झालेलं आहे. हे पहा, सगळं क्लोज झाले आणि आता आम्ही कुठे चाललो? सर्व चिल्लर गँगचं सगळं आवरून झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहोत ॲव्हेंजर पार्कला. पुढेच आहे वेट अँड जॉय पार्कच्या बाहेर आल्यानंतर लगेच इथे ॲडव्हेंचर पार्क आहे.
यार, आम्ही आलो तेव्हा हे सगळं पॉज झालं होतं, सगळं संपलं होतं. आधी इकडे यायला पाहिजे होते मग वॉटर पार्कला. तर आता आम्ही निघालोय बाहेर वडापाव खाण्यासाठी आणि असं चटपटीत आयटम घेऊन निघालोय. तळेगाव 2 किलोमीटर आहे आणि आम्ही इथे चहा वगैरे वगैरे खायला थांबलोय.
लागतोय घ्या बाजूला.
त्या माझा येस.
किती झाले कप दादा? अजून काय घ्यायचंय कोणाला?
आता आम्ही आलोय C10ला. तर आराम वगैरे करून आम्ही C10वरून A5ला आलो आहेत, कारण आंटीने मस्त मटण केले सर्वांसाठी आणि थोड्याच वेळात आम्हाला जॉय विलेला निघायचे.
किती माघारी बा? ए, त्याला दे पैसे, त्याला दे पैसे.
चला, आता आम्हाला कर्जतला निघायचंय. हा, जॉय विलेला जायचंय, कर्जतला नाही, सॉरी. Thank you. कोणीच नाही. बाय आजी. ठीक आहे, नीट राहा. हा हा, कर्जतला ना? हा, तेच ना, रॉकीला आणि ते वडगावला. हा, मग काय, चला.
तू काय पप्पी घ्या एवढं?
पुती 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 पुती. बाय. आपलं secret, pinky promise, pinky promise, आपलं सिक्रेट. बाय.
बाय.
हा हा, ठीक आहे. हा हा, बाय बाय. हा हा, बाय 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 अभि. चला ए, चला चिल्लर गँग, ह्या गाडीत घुसा. हा, आपल्यात भांडणं जे झाले विसरून जा. Okay, bye bye bye. सांभाळ थोडं, उलट बोलू नको तिला. <laughs> Bye bye. तर कसा होता आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, नसेल आवडला तरीही सबस्क्राईब करून घ्या.